पूर्ण भारतभर हे आंदोलन झालं पाहिजे. सर्व मंत्री लोकांना, सर्व प्रांताच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना हैराण करून सोडलं पाहिजे की जेणेकरून हे बुद्ध विहार खऱ्या अर्थाने सत्य आहे की हे बौद्ध विहार बौद्धां विहारापासून वंचित करणे, बुद्ध विहार परिपूर्ण हडप करणे हा त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी त्यांनी बुद्ध विहारामध्ये काही हिंदूंच्या मूर्त्या, काही हिंदूंचे फोटो लावून, काही महंताच्या समाधी बांधून बऱ्याचशा प्रकारे महाबोधी विहाराला भ्रष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. विहारात जाताना एखाद्या चोरासारखं विहारामध्ये तपासून पाठवतात. तर ह्या सगळ्या
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
महाराष्ट्रातील सर्व बौद्ध अनुयायांना बुद्धगयेमधून सूचित करत आहोत. गेल्या पंधरा सोळा दिवसापासून आमरण उपोषण बुद्धगयेमध्ये भिक्खू संघाचं सुरू आहे. जो कायदा बी टी एम सीच्या संदर्भामध्ये तयार करण्यात आलेला आहे, खरं तर तो कायदा नवीन घटनेनुसार लागू होत नाही, तरी सुद्धा इथल्या जातीयवादी महंत लोकांनी जोर जबरदस्तीने हा कायदा लागू ठेवलेला आहे. काल गया जिल्ह्याचे कलेक्टर यांनी मीटिंगसाठी बोलवले असता आम्ही काही भिक्खू मीटिंगला हजर झालो. तिथं कलेक्टर असं म्हणतात की आमच्या अखत्यारीमध्ये ही गोष्ट येत नाही, पटण्याला जाऊन होम डिपार्टमेंट, होम मिनिस्टर यांच्याशी चर्चा करा आणि ते सर्व काही न्याय देतील. सदर कायदा हा जुना झालेला आहे, हे कलेक्टरही मान्य करायला तयार आहे. कलेक्टरनी पुढची बाजू मांडताना असं म्हटलं की वरचे आदेश येईपर्यंत आम्हाला काही करता येत नाही आणि म्हणून होम डिपार्टमेंट मिनिस्टर यांच्याकडे अपॉइंटमेंट घेऊन त्या ठिकाणी आपली बाजू मांडायची आहे.
खरं तर कलेक्टरपासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत हे संपूर्ण त्यांची लिंक आहे. महाबोधी महाविहार कंट्रोलमध्ये ठेवणे आणि जेवढे काही विदेशी लोकांचे फंड येतात ते संपूर्ण गिळंकृत करणे आणि स्वाभिमानी बौद्धांना बुद्ध विहारापासून वंचित करणे, बुद्धविहार परिपूर्ण हडप करणे हा त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी त्यांनी बुद्धविहारामध्ये काही हिंदूंच्या मूर्त्या, काही हिंदूंचे फोटो लावून, काही महंताच्या समाधी बांधून बऱ्याचशा प्रकारे महाबोधी विहाराला भ्रष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणून तमाम महाराष्ट्रातील जनतेला मी विनंती करत आहे की ही हक्काची लढाई जोर पकडू लागलेली आहे. अमेरिकेसारख्या देशामध्ये असलेले बौद्धांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. विदेशातील बौद्धांना सुद्धा बौद्धांनी सुद्धा खूप मोठा दबाव इथल्या सरकारवर आणलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्व जिल्ह्यातील लोकांनी या प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आपले अर्ज कलेक्टरला देणे, मोर्चा काढणे, धरणे धरणे हे अत्यावश्यक झालेलं आहे. म्हणून जागृत बौद्धांनी आता पिछेहाट न होता हा आपला संघर्ष तोपर्यंत चालू ठेवायचा आहे जोपर्यंत हा बी टी एम सीचा कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचा रद्द होणं आणि हे बुद्धविहार परिपूर्ण स्वरूपामध्ये त्याच्या संपूर्ण ट्रस्टीमध्ये बौद्ध भिक्षू असणं आणि बौद्ध भिक्षूंच्याच ताब्यामध्ये हे विहार असणं हे काळाची गरज झालेली आहे. नाही तर आम्ही पुढील पिढीसाठी नामर्द ठरणार आहोत. पुढील पिढी निश्चितच आम्हाला शिव्या देणार आहे की आमचं श्रद्धास्थान असलेलं बुद्धविहार आमच्या आमच्या राहण्यासाठी तन मन धनातील लोकांनी एक गरजेचं आहे. शासनाला धडा शिकवण्यासाठी, शासनाला वेठीस धरण्यासाठी जितकं शक्य होईल तेवढं संघर्ष करण्यासाठी आपण सज्ज झालो पाहिजे.
केवळ शांततेत बसून आता आम्ही आमचे बरेच भिक्षू आजारी पडलेत, बऱ्याच भिक्षूंना सलाईन लावू लागल्यात, परंतु कोणत्याही शासनाने इथं ढुकून पाहिलेलं नाही, कारण त्यांना गरज वाटत नाही की या लोकांचे जीव जाऊ लागलेले आहेत. आणि म्हणून खूप श्रद्धावान दानशूर उपासकांनी या लढ्यामध्ये पूर्णत्व झोकून दिलं पाहिजे आणि सर्वस्वी त्यागण्यासाठी, सर्वस्वी पणाला लावण्यासाठी हे आंदोलन महाराष्ट्राभर पुरतं न राहता संपूर्ण भारतभर हे आंदोलन झालं पाहिजे. सर्व मंत्री लोकांना, सर्व प्रांताच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना हैराण करून सोडलं पाहिजे की जेणेकरून हे बुद्ध विहार खऱ्या अर्थाने सत्य आहे की हे बौद्ध विहार बौद्धांचं आहे. कुठल्या आंधळ्या माणसाला जरी विचारलं तर तोही सांगेल की हे बुद्ध विहार बौद्ध लोकांचं आहे आणि हिंदू लोकांनी त्यावर कब्जा केलेला आहे. महंत लोक, ब्राह्मण लोक मुद्दाम होऊन केवळ धन अर्जन करण्यासाठी या बुद्ध विहाराचा वापर करतात. त्यांना कुठल्याही प्रकारची श्रद्धा नाही. कधी ते वंदना करत नाही भगवान बुद्धाची, कधी ते अशा प्रकारे ध्यान धारणा करत नाही. फक्त फॉरेनर लोक आले की त्यांच्या पुढे पुढे करतात आणि त्यांना मेन टेम्पलमध्ये नेऊन त्यांचे फोटो काढतात, त्यांच्याकडून पूजा करून घेतात आणि दान जमा करतात. तर ही दानाच्या प्रक्रियेसाठी बुद्ध विहाराचा वापर बीटीएमसीचे सर्व सदस्य करत आहेत. बीटीएमसी मध्ये असलेले सर्व सदस्य पूर्णपणे ब्राह्मण आहेत, पूर्णपणे हिंदू आहेत, त्यामध्ये एकही बौद्ध नाही. फक्त लोकांना सांगण्यासाठी त्यांनी जाहीर केलं होतं की केवळ चार हिंदू आहेत, चार बौद्ध आहेत, परंतु हे खोटं आहे. आज आम्ही कार्यकारिणीमध्ये जर शोधून पाहिलं तर त्यामध्ये एकही बौद्ध पाहायला भेटत नाही. तर अशा प्रकारे हम करो सो कायदा या महाबुद्ध विहारामध्ये होऊ घातलेला आहे. तर हे थांबवण्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेने आता गप्प बसता कामा नये. महाराष्ट्रातल्या जनतेने बऱ्याच ठिकाणी औरंगाबाद सारख्या शहरामध्ये सुद्धा मोर्चे, धरणे, आंदोलन सुरू केलेले आहेत आणि ही मोठी जमेची बाजू आहे. आज संपूर्ण भारत जागृत झालेला आहे. संपूर्ण भारतामध्ये याचं लोण पोहोचलेलं आहे. संपूर्ण भारतातील जनतेला चांगल्या प्रकारे आता माहीत झालेलं आहे की हे बौद्धांची भूमी बौद्धांच्या ताब्यात असली पाहिजे. त्यासाठी आपल्याला सरकारवर दबाव आणणं अत्यंत गरजेचं आहे. हिंदू लोक त्यांच्या धर्माचं काय करो, त्या कुंभमेळ्यासाठी काही अब्ज रुपये खर्च करू लागलेले आहेत, परंतु बौद्धाचं विहार ताब्यात घेऊन बौद्धांचा पैसा दुसरीकडे लावण्याचा त्यांचा जो मानस आहे तो मानस आपण हाणून पाडला पाहिजे. बुद्धगयेमध्ये भिक्षूंना राहण्यासाठी एक भिक्षू निवास नाही.
बौद्ध भिक्षूंना बाहेरून आलेल्या आगंतुक भिक्षूंसाठी साठी भोजनाची व्यवस्था नाही, कुठल्याही प्रकारे भिक्षूंचा मान सन्मान नाही. विहारात जाताना एखाद्या चोरासारखं विहारामध्ये तपासून पाठवतात. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबण्यासाठी बौद्धांचा कायदा बनणं गरजेचं आहे. हिंदू कायदा नष्ट झालाच पाहिजे असं मी या ठिकाणी करतो. एक साथ हिंदूचा कायदा नष्ट झालाच पाहिजे, हिंदूचा कायदा.